आणि पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयत्न पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का? आणि पुन्हा एकदा हा शुभम आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिक घेऊन मैदानामध्ये शुभम मैदानामध्ये बॉडीगार्ड उत्तम पद्धतीने प्रयत्न, मात्र बॅक मात्र बॅक होतोय. आणि पुन्हा एकदा या शुभमसाठी अटॅक करतोय तो हा आणि दोन्ही बाद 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 आणि शुभम बाद.
आता धावत नव्हता तो सार्थक.
आणि बाद होतोय आणि सागरसाठी अटॅक होतोय, बॅक सागरसाठी अटॅक होतोय आणि वेळ संपते. Tie tie face, tie tie face. आणि पुन्हा एकदा मध्यंतरानंतर हा सामना सुरू होतोय. अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय नवी बच्चा संघाकडून, बचावाचा प्रयत्न होतोय दहावी बच्चा संघाकडून. पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का नवी बच्चा संघाला. आणि एवढा एक खेळाडू बाद होतोय, गुड, हरकत नाही. खेळाडूने स्वतः मान्य करायचं आपण बाद झालेलो आहोत. जिंकणं हरणं या गोष्टी दोन आहेत. तुम्हाला स्वतःचे खेळाडू वृत्ती दाखवायची आहे, कुठून तरी एक जिंकणारच आहे. उलट सुलट फिरून आउट करतो तो. आणि पुन्हा एकदा हा प्रणय वेळ ठरेल तसा आला बबलू बाद करतोय. गुड, बाद केले त्यांना स्वतःहून. गुड, हे कौशल्य दिसू दे प्रत्येक खेळाडूकडं. आपण जर आउट असू तर आपण स्वतःवर हात वरती करून बॅवर झालेलं हे मान्य करा. ही खेळाडू वृत्ती तुमची दिसू दे प्रत्येक खेळाडूची. आणि हा बॉडीगार्ड, सॉरी बॉडीगार्ड नाही, हा आमचा बॉडीगार्ड आहे. तुम्ही चुकीचं बोलताय काहीतरी. हा दहावीचा आधारस्तंभ आहे सर. आणि बॅक होतोय. खाडी पेलवान दिसला तरी तो आमचा आधारस्तंभ आहे. खूप मोठा आधार दहावीच्या संघाला आहे. बघा कसा आधार ढासळतो. आधार ढासळतोय बहुतेक, त्यांचा आधार ढासळलाय. आणि पुन्हा एकदा नवी संघाने अटॅक करण्याचा प्रयत्न आला. सागर, हा प्रेशरचा GS सागर. पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का सागरला? आणि प्रयत्न होतोय सागरकडून. गुड, ओ चकवा, चकवा, खूप सुंदर पद्धतीने चकवा दिला होता ओम्यानं. ओ चकवा, ओ हो हो हो, सार्थक. तो चांगला प्रयत्न होता सार्थकचा, मात्र यश न मिळालं. आणि पुन्हा एकदा ओम्यासाठी प्रयत्न होतोय तो गणागंडा आणि खेळाडू बाद होतोय, खेळाडू बाद होतोय. आणि पुन्हा एकदा सागर आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता घेऊन मैदानामध्ये उतरलेला सागर. खरं तर संघाची संपूर्ण धुरा आणि शाळेची संपूर्ण धुरा जो सांभाळ करतो हा सागर. आणि पुन्हा एकदा हर्ष वरती अटॅक होतोय. पाहूया हर्ष, हर्ष पण बाद होतोय. बॅक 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 बॅक.
खरं तर उत्तम अशी खेळी बघायला मिळते नवी संघाकडून. चांगल्या पद्धतीने खेळी नवी कौतुक असतं. अतिशय उत्तम खेळी आपल्याला बघायला मिळते नवी बच्या संघाला. कुठे करण्याचा प्रयत्न होतो पाहूया, यश मिळत नाही. पंचांचं लक्ष आहे विघ्नेश, आपल्याला बोलण्याची गरज नाहीये. आणि पुन्हा एकदा अटॅक होतोय बबल्याकडून, बबल्याकडून अटॅक होतोय. पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का नवी बच्या संघाला. चांगल्या पद्धतीने अटॅक पुन्हा एकदा सागर आणि विघ्नेश मैदानामध्ये आणि आव मैदानामध्ये बघायला मिळतात दोन खेळाडू. पाहूया तेवढ्यात यश सुंदर खेळाडू नवी बचा हा एक सुंदर खेळाडू गणा, उत्तम खेळ आपल्याला बघायला मिळते गणाकडून सुद्धा. पाहूया आणि हा सुंदर बॅक करतोय आणि त्या विघ्नेशला आणि विघ्नेश बाद होतोय. पुन्हा एकदा आव मैदानामध्ये आव आणि सागर, दहावीचा अमिताभ बच्चन मैदानामध्ये प्रवेशतोय. हा नवी बच्चन गणा मैदानामध्ये दोन संघ, दोन खेळाडू आणि गोविंदा बॅक पंचांकडून बॅक पुन्हा एकदा चांगली खेळी करते मानसिंग मैदानामध्ये उतरलेला हा आव पकडा पकडण्यामध्ये यश मिळते आणि आवला अटॅक करावा लागेल. अरे चांगलं पकडलं बाद होतो पुन्हा एकदा. आता तुझा येईल गुन्हे आणि हा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने अटॅक होतोय आणि गणा पुन्हा एकदा आणि उत्तम पद्धतीने बाकीच्या hello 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 hello. पहिला सामना सुरू होतो. दहावी विरुद्ध नववी अशा पद्धतीने रंगणारा हा एक रंगतदार होणारा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय रंगतदार असा होणारा सामना आपण बघतोय. यानंतरचे पुढील सामने नववी ब विरुद्ध नववी मोठा गट मुले खो खो, नववी ब विरुद्ध दहावी ब मुले कबड्डी. या सामन्याने त्वरित मैदानात दाखल व्हायचं आहे. नववी ब विरुद्ध दहावी आणि नववी ब विरुद्ध दहावी ब.
या ठिकाणी रंगणारा सामना आपल्याला बघायला मिळतो. दहावी ब विरुद्ध नववी अशा प्रकारे रंगणारा सामना करतो. दोन्ही संघ तुल्यबळ संघ आपल्याला बघायला मिळतात. या दोन्ही संघांनी गेले 2 दिवसात आपलं कौशल्य उत्तम पद्धतीने पणाला लावलेलं आहे आणि पंच म्हणून काम करतात. आणि खेळाडू बाद होतो आणि नववीचा खेळाडू बाद होतो आणि पुन्हा एकदा हा सागर आपल्या संघासाठी चांगली कामगिरी खेळण्याचा आणि हा दहावीचा बॉडीगार्ड मैदानामध्ये उतरला आहे. दहावीचा बॉडीगार्ड आणि बॅक होतो आणि पुन्हा एकदा श्रेयससाठी. खरं तर श्रेयस हा एक नवी पद्धतीने उत्तम खेळाडू, ज्यानं काल आपल्या संघासाठी उत्तम खेळाचं प्रदर्शन घडवलं, तो हा श्रेयस आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करण्याचा मानस घेऊन या मैदानामध्ये उतरला आणि हा गोऱ्या आता करण्याचा प्रयत्न, थोडासा बॅक आणि पुन्हा एकदा सागर आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याचा प्रयत्न सागर आणि पुन्हा एकदा श्रेयसचा पाठलाग होतो. हा श्रेयस हा एक खरं तर अष्टगुण खेळाडू आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा बॅक होतो आणि पुन्हा एकदा मैदानामध्ये आपली चांगली खेळी दाखवत होतो देवा आणि परत एकदा पाहूया बॅक होतो आणि जोरदार खेळीचा प्रयत्न होतोय दोन्ही संघांकडून. अतिशय उत्तम खेळी श्रेयस आणि आणि खेळाडू बरोबर बाद होतोय बघूया खेळाडू बाद आणि खेळाडू बाद आणि पुन्हा एकदा हा खेळाडू नवी बसला. खरं तर काल याही खेळाडूने चांगल्या पद्धतीची खेळी केली होती. आता पुन्हा एकदा बॅक होतोय खेळाडू बाद होतो आणि पुन्हा एकदा हा नवी खेळाडू मैदानामध्ये उतरतो अतिशय जोरदार पद्धतीनं खेळी करण्याचा प्रयत्न होतो दोन्ही संघांकडून. आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याचा मानस घेऊन उतरलेला हा नवी खेळाडू बचावाचा प्रयत्न, मात्र अतिशय उत्तम असा अटॅक होतोय दहावीचा संघांकडून आणि पाहूया हा एक खेळाडू बहुधा बाद होण्याच्या मार्गावर आणि पुन्हा एकदा बॅक होतो इशारा आणि साळकर सर आणि साळकर सर पंच म्हणून उत्कृष्ट पद्धतीने काम करणं आणि खेळाडू अतिशय उत्तम झेप घेण्याचा प्रयत्न झाला तो दहावीच्या खेळाडूकडून. पुन्हा एकदा हा सागर पाहूया या गणासाठी अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय. गणा सुद्धा एक उत्कृष्ट खेळाडू नवीच्या संघासाठी चांगली कामगिरी करण्याचा पाहूया खेळाडू बाद झाला आणि पाहूया हे पुढचे 3 खेळाडू मैदानामध्ये उतरतात. पुढचे 3 खेळाडू अतिशय उत्तम असा अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय नवीच्या खेळाडूंकडून.
बाबल्या गेम करायचा आहे.
चांगल्या पद्धतीचा बचावाचा प्रयत्न होतोय नवीच्या खेळाडूंकडून.
हॅलो हॅलो.
पाहूया संघामध्ये यश मिळतंय का? अतिशय उत्तम खेळी. दोन्ही संघ आपापलं कौशल्य पणाला लावून विजयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतात. बाद होतोय. उत्तम प्रयत्न झाला ओव्हरलोड आणि पुन्हा एकदा हा दहावीचा बॉडीगार्ड, हा दहावीचा बॉडीगार्ड अटॅक करतोय. खेळाडू बाद, बॉडीगार्डने आपलं कौशल्य दाखवले, उत्तम खेळ. आणि हा गोऱ्या पुन्हा एकदा आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याचा प्रयत्न करतोय. तो हा गोऱ्या आणि बाद नाही झाला, खेळाडू लवकर उठला आणि म्हणून बॅक होतोय. पाहूया प्रयत्न चांगला आहे. निश्चित दोन्ही संघ आपल्या वर्गासाठी चांगली खेळी करण्याचा प्रयत्न आणि हा देवा अटॅक करण्याचा प्रयत्न होतो. पाहूया देवा आणि पुन्हा एकदा हा खेळाडू यानंतर होणारा सामना नववी विरुद्ध दहावी मुलींचा खो-खोचा सामना यानंतर या मैदानावर होईल. 2 नंबरच्या मैदानावर नववी विरुद्ध दहावी खो-खो मुली 2 नंबरच्या मैदानावर.
आणि हा पुन्हा एकदा अटॅक होतोय, पाहूया पकडण्यामध्ये यश मिळतंय का? आणि आणि परत एकदा, आणि परत एकदा अटॅक होतोय नवी संघाकडून. आणि पुन्हा एकदा श्रेयस आलाय मैदानामध्ये. खरं तर एक उत्कृष्ट खेळाडू. पाहूया याला पकडण्यामध्ये, आणि पाहूया पकडण्यामध्ये यश मिळतंय का? आणि तो खेळाडू बाद झालेला आहे. आणि परत एकदा श्रेयस, परत एकदा श्रेयस बाद होतोय. आणि परत खेळाडू बाद झालाय. नवी परत एक खेळाडू बाद. आणि मैदानामध्ये उतरतोय तो हा बाबल्या, हा बाईशावर हायस्कूल कडवईचा गायक बाबल्या मैदानामध्ये उतरतोय. एक उत्कृष्ट खेळाडू, पकडण्याचा प्रयत्न मात्र अपयश होतोय. गेले 2 दिवस आपल्या संघासाठी उत्तम खेळी करणारा हा बाबल्या. पाहूया या संघामध्ये आपल्या संघासाठी कशा पद्धतीने खेळी करण्याचा प्रयत्न करतो. आणि सागर अटॅक करण्याचा प्रयत्न. पाहूया बाबल्याचा प्रयत्न यशस्वी ठरला. आणि पुन्हा एकदा बबल्या बॅकहो, सुंदर पद्धतीचे खेळ आपल्याला बघायला मिळते. आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याचा मानसिकता ठेवून मैदानामध्ये उतरलेला हा श्रेयस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. पाहूया अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय. दहावीचे 3 खेळाडू मैदानामध्ये, एक बॉडीगार्ड, या बॉडीगार्डला पकडण्याचा प्रयत्न. पाहूया बॉडीगार्ड बाद होतोय का? बॉडीगार्ड असला तरी चपळ खेळाडू आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा बाबल्या बॅकफूटचा प्रयत्न बाबल्या. आणि पाहूया खरं तर रंगणार हा सामना आपल्याला बघायला मिळतो. दोन्ही संघ तुल्यबळ संघ, अटॅक करण्याचा चांगला प्रयत्न, पकडण्यामध्ये यश मिळते का बघूया. अतिशय उत्तम खेळाडू, दोन्ही संघातले खेळाडू अतिशय उत्तम, पण 3 खेळाडू मैदानामध्ये, 3 खेळाडू मैदानामध्ये उत्तम खेळी करण्याचा प्रयत्न. दोन्ही संघ तुल्यबळ, आपापलं कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न दोन्ही संघांकडून. आणि हा विघ्नेश अटॅक होतो, विघ्नेश होते. पाहूया विघ्नेशला पकडण्यात यश मिळते का? आणि बहुधा बॅक खोटीला गेलाय, बॅक खोटीला गेलाय तो विघ्नेश आणि बहुधा खेळाडू बाद होतोय. हा बॉडीगार्ड, दहावीचा आधारस्तंभ बॉडीगार्ड बाद झालाय, हरकत नाही, बाकीचे आधारस्तंभ म्हणून काम करतील. आणि यानंतर पुन्हा एकदा आहे देवा भाऊ, पाहूया काय होतंय. बहुधा बॅककोचा इशारा दिला होता पंचांनी, कृपया सर्व खेळाडूंनी बॅककोच्या इशाऱ्याकडे लक्ष द्या. आणि मैदानामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपला आणि विघ्नेश बाद, उत्तम खेळाडू, स्वतः नाव मान्य केलं जातं, बाद आहे. आणि पुन्हा एकदा हे गायक होते देवा भाऊ मैदानामध्ये उतरतोय आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिक ठेवून मैदानामध्ये उतरलेला हा देवा. पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का ते नवी बच्चे संघाला. जोरदार अटॅक होतोय आणि चांगल्या पद्धतीने खेळी पाहूया. हो, खेळाडू बाद होतोय. थोडीशी चूक झाल्यामुळं अपयश पत्करावं लागतं देवाला. खरं तर देवा हा एक उत्कृष्ट खेळाडू, मात्र बाबल्याने चकवलं देवाला आणि देवा बाद झाला. आणि पुन्हा एकदा हा सागर आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता ठेवून मैदानामध्ये उतरतोय तो हा सागर आणि हा उम्या. आणि पुन्हा एकदा हा उम्या चांगली खेळ करण्याचा प्रयत्न तो पाहूया पकडण्यात यश मिळते का? हो. आणि बहुधा परत एक हा प्रणय. तीन खेळाडू मैदानामध्ये चांगल्या पद्धतीचा अटॅक होतोय नवी बच्चे संघांकडून. दोन्ही संघ तुल्यबळ. आपापलं कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न, आपापलं कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न होतोय दोन्ही संघांकडून. खेळाडूंनी कुठलीही प्रतिक्रिया द्यायची गरज नाही. दोन पंच सक्षम आहेत, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आणि सागर बाद होतोय, हरकत नाही, सागर बाद होतोय. आणि पुन्हा एकदा नवी बच्चा अटॅक पुढच्या खेळाडूसाठी प्रणयवरती अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय नवी बच्चा वर्गाकडून. उत्तम असे खेळ दाखवले नवी बच्चा संघांकडून. आणि पुन्हा एकदा हा बॅकफूटचा प्रयत्न होतोय आणि पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का? आणि पुन्हा एकदा पकडण्यामध्ये यश मिळते का?
लागला होता.
दोन्ही संघांकडून आपापलं कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न. आणि पुन्हा एकदा प्रणयवरती अटॅक होतोय, पुन्हा एकदा प्रणयवरती अटॅक होतोय. बावधान खेळ आणि खेळाडू बाद होतोय, हा खेळाडू बाद होतोय. आणि पुढचा खेळाडू मैदानामध्ये उतरलेला पुढच्या तिसऱ्या खेळाडूसाठी अटॅक होण्याचा प्रयत्न होतोय. पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का ते प्रणयला. जोरदार अटॅक होतो प्रणयसाठी. एकच खेळाडू मैदानामध्ये उरलाय, पुढचा एकच खेळाडू मैदानामध्ये. आणि बॅकफूटचा इशारा, बॅकफूटचा इशारा. प्रणय मैदानामध्ये उतरलाय. अतिशय चांगली खेळी करण्याची मानसिकता म्हणून प्रणय मैदानामध्ये उतरलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि पुढे बॅकफूटचा इशारा होतोय का पाहूया. आणि बहुधा खेळाडू बाद होण्याचा प्रयत्न आणि प्रणय सुद्धा वाचतोय, त्यापर बाद आहे. खेळाडू उत्तम आपल्याला संघामध्ये दिसून येतोय. प्रणय हा पुन्हा एकदा आणि सागर बहुधा बाद. उत्तम उत्तम पुन्हा एकदा हा हो, खूपच चांगली खेळी बघायला मिळते. जमलेल्या अवस्थेत थोडेसे नवी खेळाडू बघायला मिळतोय. खूप चांगला अटॅक आणि बॅक हो बॅक हो बॅक हो आणि बॅक होतोय. उत्तम खेळी नवी संघाची, उत्तम खेळी आपल्याला बघायला मिळते. खूप चांगला अटॅक झालाय. दहावीच्या संघावरती अतिशय उत्तम असा अटॅक केलाय. चांगला बचावाचा प्रयत्न झालाय, मात्र तरी सुद्धा दहावीला अपेक्षित यश काही मिळालं नाहीये. दहावीच्या संघाकडून सुद्धा खूप खेळाडू बाद होताना बघायला मिळतात. आणि पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयत्न पाहूया. आणि हा आपल्या संघासाठी चांगली खेळणी करण्याची मानसिक खेळी मैदानात उतरला. बाद होतोय तो हर्ष. पुन्हा एकदा, पुन्हा एक अपयश. आणि पुन्हा एकदा बघूया आऊसाठी. हा आऊ मैदानामध्ये उतरला. आऊ आणि बहुधा आऊ बाद होतोय काय? आणि बाद. अनेक आधार संघ दहावीचे ढासळायला लागले, त्यामुळं थोडंसं पारडं कोणाच्या बाजून झुकतंय हा बघणं निश्चित महत्वाचं ठरेल. आणि बाबल्याचा पुन्हा एक प्रयत्न होता आणि पुन्हा एकदा हा बाद होतोय. खूपच चांगले प्रयत्न झाले नवीबाच्या संघाकडून, खूपच चांगले प्रयत्न. पाहूया पकडण्यात यश मिळते का? पुढच्या खेळाडूसाठी अटॅक होतोय. विघ्नेशसाठी अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय नवीबाच्या संघाकडून. आणि पुन्हा एकदा हा ज्ञानेश्वर आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिक ठेवणे देवावरती अटॅक होतोय. पाहूया देवाला पकडण्यामध्ये यश मिळते का? आणि देवा एक उत्कृष्ट खेळाडू दहावीचा. पाहूया पकडण्याचा बहुधा बहुधा पुन्हा एकदा देवाला अपयश मिळतंय का? आणि अटॅक, पुन्हा एकदा अटॅक आणि बॅक हो, बॅक होता इशारा श्रेयससाठी, बॅक होता इशारा. पाहूया नवी बसाठी. ओ खरं तर देवा थोडासा दमलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळतोय, पण काही मिनिटं देवा आपल्याला काढावे लागणार आहेत. नाही, बहुधा बाद होतो, हरकत नाही, दमलेल्या अवस्थेत खेळाडू आहे, बाहेर जाऊन बसायचे. आणि हा पुढचा विघ्नेश खूपच चांगला अटॅक नवी बघायला बघायला मिळाला. आणि म्हणून बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो.
आणि अजून एक अंक काढावा लागणार आहे. बबल्याचा सुंदर अटॅक आणि मस्त फार सुंदर अटॅक बबल्या, अतिशय सुंदर अटॅक बघायला मिळते नवी बच्चे संघांकडून. फार सुंदर अटॅक. बर्फासारखे सर्व पेटलेले विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात नवी बच्चे. आणि पुन्हा एकदा हा अटॅक नवी बच्चे संघांकडून बहुधा सागर बाद होण्याच्या मार्गावर. पाहूया सागरला यश मिळते का? शेवटचे काही सेकंद शिल्लक आहेत सागर आपल्यावर संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता घेऊन उतरलेले दहावी बच्चे खेळाडू. शेवटचे काही सेकंद शिल्लक आहेत. पाहूया आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता घेऊन हे पाहूया शेवटचे काही सेकंद सागर, सागर काही सेकंद खेळावं लागेल तुला. आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्यासाठी काही सेकंद मैदानामध्ये खेळावं लागेल. आणि पुन्हा एकदा बॅक हो, पाहूया पुन्हा एकदा बॅक हो. आणि हा बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक हो बॅक बॅक बॅक. कृपया पंचांच्या शिटीकडे इशारा द्यायचा, लक्ष द्यायचं आपण. पंचांनी शिटी वाजवल्यानंतर बॅक हो होणं अपेक्षित आहे, तो बॅक हो घ्या. आणि पुन्हा एकदा सुंदर अटॅक. ओ आणि हा अटॅक होतोय पुन्हा एकदा दुसऱ्या संघात अटॅक करण्याचा प्रयत्न होतो दहावीच्या संघाकडून. पाहूया बचावाचा प्रयत्न होतो नववीच्या संघाकडून. दोन्ही संघ तुल्यबळ संघ आपापल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता घेऊन मैदानामध्ये उतरलेले. खरं तर दोघांना विजयाच्या दिशेने झुकायचं आणि बहुधा खूपच सुंदर अटॅक आपल्याला बघायला मिळतो. दोन्ही तुल्यबळ संघ इक्वल खेळाडू मारण्यामध्ये यश मिळालं दोन्ही संघांना. आणि पाहूया हा शेवटचा सामना ठरवणार आहे की यशाचं पारडं कोणाच्या बाजूने झुकणार आहे. दोन्ही संघ आपापल्या कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न करतात. सागर बनेकडे अटॅक होतोय, चांगला प्रयत्न झाला होता सागर बनेकडून, मात्र काही यश मिळालं नाहीये. आणि पुन्हा एकदा या खेळाडूसाठी अटॅक होतोय आणि थोडासा स्लो खेळ बघायला मिळतोय दहावीचा. खूप अटॅक होणं अपेक्षित आहे आणि खेळाडू बाद होतोय, एक खेळाडू बाद होतोय. आणि पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयत्न होतो दहावीच्या संघाकडून. आणि हा बबल्या खरं एक उत्कृष्ट खेळाडू, बॅक एक उत्कृष्ट खेळाडू आपल्या संघासाठी गेले 2 दिवस उत्तम खेळी करण्याचा प्रयत्न करतोय तो हा बबल, हा बबलचा बबल एक उत्कृष्ट खेळाडू नवी बचा अटॅक करण्याचा प्रयत्न होतो. दहावी बघा सागर अटॅक, हा दहावी बचा अमिताभ बच्चन अटॅक करण्याचा प्रयत्न आणि बहुधा खेळाडू बाद होतोय का बघूया. आणि नाही, बबल पण बाद झालेला नाहीये. उत्तम खेळाडू नवी बचा, पाहूया पकडण्यात यश मिळते का. हा सुंदर खेळाडू बबल आपल्या कौशल्यपणाला लावण्याचा प्रयत्न करतो बबल आणि बहुधा अटॅक करण्याचा प्रयत्न होतो आणि खेळाडू बहुधा बाद होतो का बघूया. आणि पुन्हा एकदा बबल बाद होण्याच्या प्रयत्नात आणि बबल बाद होतोय.
फिरलाय काय खांब्यावर आहे.
आणि हा बबल बाद. खूप चांगली खेळी आपल्याला बघायला मिळाली बबल कडनं. आणि हा पुन्हा एक नवीनचा खेळाडू बहुधा बाद होतोय, खेळाडू बाद होतोय,
पाठी बघतो खुला.
खेळाडू बाद होतोय का बघूया. आणि हा अटॅक करण्याचा प्रयत्न नवीच्या संघांकडून अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय, पाहूया पकडण्यामध्ये यश मिळते का. आणि आओ आओ अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय आणि बॅकफूटचा प्रयत्न पुन्हा एकदा. हा दहावी बॉडीगार्ड मैदानामध्ये प्रवेश आहे आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता घेऊन हा चांगला अमिताभ बच्चन अटॅक आणि खेळाडू बाद. दहावी बच्चा अमिताभ बच्चनने डाय टाकलेली आणि खेळाडू बाद केला. आणि हा पुन्हा एकदा उम्या आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिकता जोरदार. खेळाडू बाद होतोय, खेळाडू बाद होतोय. आणि हो सुंदर सुंदर अटॅक आणि सुंदर अटॅक करण्याचा प्रयत्न आणि खेळाडू पुन्हा एकदा खेळाडू बाद होतोय, खेळाडू बाद होतोय. पंचांनी दिलेले निर्णय अंतिम आहे, त्याची नोंद घ्यायची दोन्ही संघांनी. आउट आहे, आउट आहे, गुड गुड. अटॅक उत्तम पद्धतीने अटॅकचा प्रयत्न आणि बॅकफूट होतोय. आणि पुन्हा एकदा अटॅकचा प्रयत्न होतोय आणि हा बघूया खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न. हो, आणि खेळाडू बाद होतोय, खेळाडू बाद होतोय, खेळाडू बाद होतोय. आणि पुन्हा एकदा सागरकडे अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय. पाहूया पकड्यामध्ये यश मिळतंय का सागरला. अटॅक करण्याचा प्रयत्न होतो कडून. आणि हा चेतन आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिक घेऊन मैदानामध्ये उतरला चेतन आणि चेतनला बाद करण्याचा प्रयत्न मात्र थोडा बॅकफूट होतोय. आणि पुन्हा एकदा चेतनसाठी अटॅक होतोय. पाहूया पकड्यात यश मिळतंय का चेतनला. आणि हा आव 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 आणि बाद करतोय.
खेळतो मस्त.
आणि पुन्हा एकदा अटॅकचा प्रयत्न उम्याकडून होतोय. पाहूया जोरदार खेळी दोन्ही संघाकडे आपापल्या कौशल्य पणाला लावण्याचा प्रयत्न. ओ मस्त सुंदर अटॅक, आऊ करून सुंदर अटॅक. आणि हो खूप चांगला प्रयत्न होता, ताकदीपेक्षा जास्त जोरात प्रयत्न आपल्याला बघायला मिळतो आऊ कडून. आणि पुन्हा एकदा खूप सुंदर चकवा. 9 दहावीचे विद्यार्थी थोडा चकवा देतात आणि खेळाडू बाद करतायत चांगला. आणि पुन्हा एकदा हो चांगला खेळाडू बाद झाला, बरोबर चांगला खेळाडू बाद झाला पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा अटॅक करण्याचा प्रयत्न होतोय दहावीच्या संघाकडून.
बबल्या.
मात्र हा खेळाडू चांगला उत्तम पद्धतीने खेळ कौशल्य दाखवलं आपलं. आणि पुन्हा एकदा दहावीच्या संघाकडून आपल्या संघासाठी चांगली खेळी करण्याची मानसिक घेऊन मैदानावर उतरला. हा उम्या, हो गुड, खेळाडू बाद झालाय, उत्तम प्रयत्न. आणि पुन्हा एकदा तीन खेळाडू बहुधा मैदानामध्ये उतरतात का बघूया. एक खेळाडू मैदानामध्ये शिल्लक दिसतोय आपल्याला. हा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक दिसतोय. बॅकफूट येतोय सागरकडे प्रयत्न सागर बॅकफूट आणि वेळ संपतोय.
बॅकवाय बॅकवाय.